श्री.बंगाली बाबा मल्टीपर्पज सोसायटीची 12वी वार्षिक सभा खेळीमेळीत संपन्न. कारदगा, तालुका निपाणी येथील श्री.बंगाली बाबा मल्टीपर्पज कोऑपरेटिव्ह सोसायटीची 12वी सर्वसाधारण वार्षिक सभा खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. अध्यक्षस्थानी शंकर उगळे हे होते. प्रारंभी उपस्थितांचं स्वागत व प्रास्ताविक सम्राट पसारे यांनी केल्यानंतर श्री.बंगाली बाबा प्रतिमेचं पूजन, दीप प्रज्वलन शंकर उगळे, लक्ष्मण कोणे, ज्योतिबा चिंतके यांच्या हस्ते झाले. त्यानंतर अहवाल सालात निधन झालेले सभासद व मान्यवरांना श्रद्धांजली वाहण्यात आली. त्यानंतर उपस्थित मान्यवर यांचा सत्कार करण्यात आला. अहवाल वाचनात चेअरमन विनोद ढंगे म्हणाले की, ग्रामीण भागातील सर्वसामान्यांना बरोबर घेऊन आमच्या संस्थेची प्रगती सुरू आहे. अनेकांना आर्थिक हातभार देऊन त्यांचे जीवनमान उंचावले आहे. या संस्थेचे सभासद 315, शेअर भांडवल 9,04,000 रुपये, निधी 10,56,566 रुपये, गुंतवणूक 28,00,625 रुपये, ठेवी 1 कोटी 29 लाख रुपये, कर्ज वितरण 1 कोटी 13 लाख 358 रुपये केलं असून 2,13,250 रुपयांचा नफा झाला असल्याचं सांगितलं. या सभेचे औचित्य साधून आदर्श शिक्षक पुरस्कार मिळाल्याबद्दल ज्योती चिंतके, लक्ष्मण कोणे यांचा सत्कार चेअरमन विनोद ढंगे, शंकर उगळे व संचालक मंडळ यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी सत्कार मूर्ती व मान्यवरांनी संस्थेच्या प्रगतीबद्दल समाधान व्यक्त केले. या सभेस व्हाईस चेअरमन बापूसो जगताप, माजिद मुल्ला, सात्याप्पा जत्राटे, अमृत सावंत, डॉक्टर नवनाथ तेली, दगडू नलवडे, अतुल अलंकार, धोंडीराम माने, सौ मीनाक्षी डांगे, श्रीमती विजया बुडके, धनपाल चव्हाण, सोहन खोत, दिलीप दडगे, रामचंद्र ढंगे, विजय मगदूम, अंकुश वाडकर, देवाप्पा कदम, तेजस टकरे, गणेश मोरे, शंकर मातीवड्डर, पूजा गावडे, ज्योती बुडके, सतीश तिटवे यांच्यासह सभासद, कर्मचारी, हितचिंतक उपस्थित होते. आभार मॅनेजर बाळू कदम यांनी मानले. कारदगाहून मुख्य संपादक प्रशांत कांबळे.
2024-25 या वार्षिक संस्थेची सांपत्तिक स्थिती: सभासद संख्या 315, शेअर 4755 रुपये, ठेवी 1,29,39,046 रुपये, कर्जे 1,13,00,358 रुपये, निधी शिल्लक 10,56,566 रुपये, गुंतवणूक 28,00,625 रुपये आणि निव्वळ नफा 2,13,250 रुपये. ही जी बँकेची सर्व सांपत्तिक स्थिती आहे, ही सर्व सभासदांच्यामुळे व हितचिंतकांच्या.